कवठ, शेतकऱ्याच्या दारापुढचं कवठ कधी काळी शेतकऱ्यासाठी उत्पन्नाचं मोठं साधन बनेल असं वाटले नसेल, पण माढा तालुक्यातल्या पिंपळनेरच्या पाटील ताईंनी जे काय केलेलं आहे ते अफलातून आहे. साधारणपणे या एका महिला शेतकऱ्याने काय केलं आपण ते जाणून घेणार आहोत. काय कवठाचं लोणचं करायची कल्पना कशी सुचली?
आम्ही पहिल्यांदा कवटाची बर्फी केली. आम्ही घरी खायला करत होतो.
बर,
नंतर मी इंदापूरला नॅचरल प्रोडक्ट, दोन झाडं होती, दोन झाडं आहेत.
तुमच्याकडे कवठाची बाग होती का? फक्त दोन झाडं होती. बर
आणि नंतर आमचं इंदापूरला शॉप सुरू झालं. शॉप सुरू झाल्यानंतर घरात खायला केलेली बर्फी आम्ही लोकांना पेढ्याऐवजी बर्फी दिली.
बर बर
त्यावेळेस लोकांनी त्याला एवढी पसंती दिली, तिथं उद्घाटनाला आलेले अचानक एक बस थांबते आणि त्यातून एक वृद्ध महिला खाली येऊन ती बर्फी खाते. त्यावेळेस ती मला म्हणते की अगं तुझं ह्यात करिअर घडल, तू कर.
बर
त्यावेळेस मी त्या महिलाचं माझे एवढे डोक्यात हे झालं की मी त्या बर्फीवर परत घरी करायची, शॉपमध्ये कचकड्याच्या बॉक्समध्ये विकाय द्यायची.
बर
त्यावेळेस एवढे कस्टमर जोडले गेले की लोकांचे घरी फोन यायला लागले नंबर घेऊन की आम्हाला देता का 1 किलो 2 किलो.
बर बर बर
नंतर मग आम्ही हळूहळू पॅकेजिंगकडे गेलो. नंतर भीमथडी मध्ये आल्यावरच माझं खरं करिअर घडलं की मला असं समजलं की खरंच हे कवट आपलं करिअर घडवू शकतं.
बर बर.
आणि ह्या कवट भीमथडीत आल्यानंतर आम्हाला वहिनी साहेबांची ओळख.
किती वर्षापूर्वी?
एक वर्ष म्हणजे गेल्या वर्षी आम्ही भीमथडीला होतो.
ओके, बर
त्यावेळेस आम्हाला जास्त अनुभव नव्हता, त्यावेळेस आम्ही कमी पडलो, तिसऱ्या दिवशी माल संपला.
बर.
मग ही इथं आल्यानंतर वहिनी साहेबांनी आमची एवढी जाहिरात केली की त्यांनी बॅनर म्हणजे पुण्यात जाहिरात केली, परत इन्स्टाद्वारे सांगितलं, बर्फीबद्दल त्यांनी लोकांना सांगितलं, त्यांच्या मुलाखतीत सांगितलं. यातून एवढी की पुण्यातली लोक फिरून विचारा यायची, कवट बर्फी तुमचं अहो आम्ही टीव्हीला बघितलं, इन्स्टाला बघितलं. नंतर भीमथडी नंतरच आम्हाला खरी गती भेटली. भीमथडी झाली त्यावेळेस मी भीमथडी झाली की जी मी बर्फी
मला एक दुसरा एक प्रश्न विचारायचा आहे की कवठाचं लोणचं करायची कल्पना कुठून सुचली?
कवटाची बर्फी केली त्यावेळेस लोणचं आम्ही परत कवट नंतर लोणच्याकडे वळलो.
लोणचं कुठून शिकला?
कुठून म्हणजे एक रेसिपी केली, आपण आंब्याचं करतो, मग मी ट्राय केलं की कच्च्या कवटाचं होऊ शकतं का.
वा, गुड.
मग ट्राय केल्यानंतर मी ते मला जमलं. मी स्वतः ते 6 महिने खाल्लं घरी करून आणि नंतर आता 1 महिन्यापूर्वी लॉन्च केलं.
बर बर. वा वा वा. मला एक सांगा, तुम्ही शिकलाय किती?
माझे MA झाले हिस्ट्रीतून.
बर, आणि मग तुम्हाला एक केमिस्ट्री कशी जुळली?
<laughs> नाही तसं काय नाहीये, माझ्या मिस्टरांना मला आवड होती नॅचरल प्रोडक्टची.
बर
कोरोनानंतर म्हणजे ते जॉब करत होते.
बर.
कोरोनानंतर पुन्हा सोडल्यानंतर मग आम्हाला दोघाला हां मिस्टर राहत होते आणि लग्नानंतर लगेच दोघांना कोरोना झाला, त्यातून आम्ही नॅचरल गोष्टींकडे वळलो.
म्हणजे तुम्ही पूर्वी पुण्यात राहत होता? बर बर बर.
मग नॅचरल प्रोडक्ट खाणे, नॅचरल भाजीपाला खाणे, ह्या गोष्टींमुळे आम्हाला ही कल्पना सुचली.
वा वा वा. मला एक सांगा, आता तुम्ही किती शेतकरी जोडले आहात, कुठून कवठ आणता, कसं?
सध्या माझ्याकडं आधी 2च झाडं होती, आज माझ्याकडं 200-250 शेतकरी आहेत की ते मला कवट पुरवतात.
बरोबर. वा वा. कुठून कुठून पुरवतात?
सोलापूर, इंदापूर, परत माळशिरस तिकडं.
बर. महिन्याला किती कवठ येतं तुमच्याकडे?
रोज माझ्याकडे 500 किलो कवट येतं.
500 किलो कवट येतं.
कवट येतं आणि
500 किलो कवटावरती प्रक्रिया दररोज होते.
रोज माझे 550 म्हणजे 500 1000 बॉक्स बाहेर पडतात.
वा. आणि कुठे कुठे जातात तुमचे?
हा, सोलापूर, पुणे, मुंबई, नागपूर.
बर.
हा,
या एका वर्षातली बाजारपेठ तुम्हाला कशी भेटली? हे काय ते त्यासाठी करावं लागलं, फिरावं लागलं?
नाही नाही, मला खरं बाजारपेठ भीमथडीतून भेटली.
वा वा वा.
<laughs> भीमथडीत मी ज्यावेळेस आले का नाही, ह्यावेळेस ह्या लोकांनी मला खूप सपोर्ट केला.
बर बर बर
मोस्टली वहिनी साहेब, हा सगळा स्टाफ, त्यांनी म्हणजे मला असं एक उद्योजिका म्हणूनच उभं केलं.
बर. वा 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 वा.
<laughs> म्हणजे त्यांच्यामुळं आज माझ्यात एवढं धाडस आलंय की हा माझा प्रोडक्ट मी आता निवांत म्हणजे हा टेन्शन नाहीये की बाबा आपलं करिअर होऊ शकतं ह्यात.
विकू शकते. वा गुड.
<laughs>
मला एक सांगा, या एका वर्षात किती उलाढाल केली?
आम्ही गेल्या वर्षी जवळजवळ 25-30 लाखाची बर्फी बाहेर केली आणि आमचं ह्या वर्षीचं टार्गेट आहे 50 लाखाचं.
वा वा गुड. किती लोक काम करताय, किती महिलांना रोजगार मिळाला?
माझ्या सध्या 11 महिला काम करतायत.
ते कंटिन्यू
म्हणजे 8 महिला कंटिन्यू होत्या. भीमथडी साठी मी अजून 4 महिला वाढवल्या.
त्याला लागणारी मशिनरी आणलेली की घरीच करताय?
नाही नाही, गेल्या वर्षी भीमथडी झाली ना, मी चुलीवर माल करून आणलेला आणि भीमथडी झाली की तिसऱ्याच दिवशी मी ह्या भीमथडीच्या पैशावर मशीन घेतली.
वा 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 वा.
<laughs> म्हणजे मला असं हे घडवलं, हे खरं भीमथडीनेच घडवलं.
गुड.
या
क्या बात आहे. मला एक सांगा, किती शेती आहे तुमची वडिलोपार्जित?
माझी 7 एकर शेती मला आम्हाला ऊस असतो सगळा.
बर. काय असतं? हळद कशासाठी आणली तुम्ही?
माझं नॅचरल प्रोडक्टचंच दुकान आहे, होतं शॉप होतं.
बर
आणि मी ह्याच्या बरोबर जात्यावरच्या डाळी, मध, परत असं सगळेच प्रोडक्ट शहरातल्या लोकांना नॅचरल पुरवते.
बर. माळकरी कुटुंब आहे हे, आणखी त्याला संस्कृती किंवा संस्कार आलेले आहेत असं वाटतं का?
आता सध्या हा हा आलेत. आणि मला म्हणजे आता सध्या माझे हे 2 प्रोडक्ट लॉन्च झालेत, पण 2 प्रोडक्टची रेसिपी पण फायनल आहे.
बर
एक कवटाचा जाम आणि दुसरा कवटाची जेली.
बर. म्हणजे पुढच्या भीमथडीला कवटाचा जाम आणि जेली नव्यानं येईल.
पण भीमथडीला पण येईल आणि पुढच्या महिन्यात मार्केटमध्ये पण येईल.
वा. एका शेतकरी
आणि मला सर एक सांगावं असं वाटतंय की खरंच म्हणजे महिलांसाठी काम करणारी अशी व्यक्ती पवार कुटुंबात आहे, त्यासाठी मी खरंच त्यांचं मनापासून असं त्या दिसल्या तरी असं वाटतं की पायी धरावं त्यांचे, म्हणजे की मला त्यांनी घडवलं की बाबा की एक महिला उद्योजिका बनू शकते.
शेतकऱ्याची मुलगी उच्च शिक्षित असूनही एका वेगळ्या व्यवसायाकडे जाते, नॅचरल व्यवस्थेकडे जाते आणि ती शेती चांगली करण्यासाठी जे काय केलेलं आहे ते आपल्या समोर आहे. कवटाचे उत्पादनं सुद्धा शेतकऱ्याला उद्योजक बनवू शकतात हा संदेश पाटील मॅडमने दिलेला आहे. खरोखरच या शेतकरी महिलेचं कौतुक करावं तेवढं थोडंच.